काढला नाही करणार आहे, काढणं पडला.
रे बाबा.
डबल टाका आपण. हे कुकडी गेले ते तर बरंच झालं बाबा.
कोणतं
हे
बंद झाले, पाणी नाही आलं का तिच्यावर?
अरे पाणी ते लय मारलं का?
साधू लोक नाही घ्यायचे हो.
अरे नाही रे सुन्या बाण वाशिरा रे.
हे धंदे सोडून दे तू. साला खातो साला जावं म्हणतो तू फारी असा पाचतो शिनाला गंधा खोटा बेंका रे रीत तुला वाटतं का?
बेकार बाजूला तू बेकार.
सांगतो तुला मरत नाही.
खोदली तुम्ही, कसं वाटतं तुम्हाला आज घरी बसून?
एकदम चांगलं.
मस्त वाटतंय ना?
आनंद आनंद एकदम एकदम आनंद.
आनंद वाटतोय ना? नाही पा अं, समाधान झालं ना तुमचं?
तुमच्यासारखा माणूस हो एकदम. मग
पहिल्या विहिरीचं काय पोझिशन होते?
पहिले वर्ष काय होतं ते बारीक बारीक पाणी काय काही जमलं नाही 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 हो हो आता एकदम अरे एक लाख चाळीस हजार रुपयाची मका झाली ना.
हां हां, त्याच्यात काही मिळणार होता, उत्पन्न वाया जात होतं. आता आता टेन्शनच नाही. हां हां, बरोबर आहे.
तीन राहिले आले.
आज दोन मोठी ठेवलं आहे मग. हां,
हो ते पाच पाचच्या ठेवल्या.
चार पाच पाचच्या दोन आज रोजी या कडक उन्हाळ्यात जोरात पाणी मग.
पान पानबुड्या. हो हो
हां,
हो
चालेल बाबा. हां, मित्र, मी Atul Thombare, जलसंशोधक, राहणार चिंचखेडा, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.
हो.
मी आज नांद्रा हवेलीमध्ये पॉईंट दिला होता जवळजवळ दोन तीन महिन्या अगोदर. त्यांना सांगितलं होतं की इथं पाणी आहे, त्यांनी माझ्यावर भरोसा ठेवून विहीर खोदली. आज दिनांक नऊ मे दोन हजार चोवीस. आज आज या विहिरीला पाणी लागलं आहे, जवळजवळ दोन मोठी टाकूनसुद्धा उपसा होत नाही तिचा. आता एक खरं आहे का खोटं आहे आपण शेतकऱ्याला विचारू. शेतकऱ्याचं नाव दादा? समाधान विठ्ठल वाणी यांचं नाव आहे. आपण आता शेतकऱ्यांशी बोलू.
नांद्रा
बोला बोला दादा, तुम्हाला काय वाटतंय, काय कसं बोललो होतो, पाणी कसं लागेल आणि पॉईंट कुठून काढला होता, तुमच्या अगोदर विहीर होती का नाही होती या क्षेत्रामध्ये, पूर्ण सांगा.
हॅलो. विहीर वर
याचं काढून टाक, कट करा ते, कट करा ते.
पहिली पहिली विहीर किती होती?
पहिली विहीर पन्नास पंचावन्न फूट होती.
पन्नास पंचावन्न फूट होती. पाणी कसं आहे?
पाणी ते शेवटच्या पाण्यानं वाया वाया जात होतं समजा.
जमतेम होतं, बरोबर.
हां
म्हणजे शेवटचं ज्या ज्या टायमाला तुम्ही दुवर पेर होते शेवटचं पाणी बसत नव्हतं.
हां
आज आता या विहिरीला पाहून काय वाटतं तुम्हाला?
हां एकदम पाणी लागलं जोरात एकदम.
पाणी चांगलं लागलं आहे ना?
दोन मोटर नाही उपसा होत नाही.
ब दोन मोठी टाकून उपसा होत नाही, देवाची कृपा आहे ते.
स सकाळपासून संध्याकाळी लोक
<laughs> आता हिच्यावर दोन मोठी ठेवलं आहे, आपण पाहू शकता, दोन पाईप आहे.
विहीर काम करू देत नाही आहे, म्हणजे मजूर थकले,
बरं, तुमच्या विहिरीचं काम थांबलंय का चालू आहे आता?
थांबलं, खणू देत नाही ना.
करू देत नाही.
खणू देत नाही का?
नाही.
बरं बरं बाबा, दोन शब्द तुम्ही काय सांगू शकाल? हे आमचे बा वाणी बाबा यांचा लय भरोसा आमच्यावर.
हा, ते आम्ही यांना पाणी ब बघायला बोलवलं होतं आणि या अतुल भाऊनी पाणी चांगलं दिलं आहे, स्पॉट चांगला दिला आहे, पाणी भरपूर आहे.
हां हां
दोन विहिरी टाकून सुद्धा आज रोजी काम थांबलेलं आहे.
हां हां
म्हणजे बुवा काम हो पन्नास फूट होत नाही असे असं वाटतं आहे.
वाटतंय म्हणजे आज दोन मोठी टाकून सुद्धा तुमचा उपसा होत नाही, काम तुमचं बंद पडलंय आज.
उपसा होत नाही आहे, बंद पडला आहे, बंद पडला आहे.
बर,
हां,
साठ फुटाचा होता, चाळीस फूट काम झालं.
साठ फूट दिलेली आहे, होताना चाळीस फूट झाले.
चाळीस फुटावर तुमचं काम थांबलंय.
हां, थांबला आहे.
बर, हे पाटील दादा आहे आमचे नांद्रा विलेजचे, यांचं पण चांगलं सहकार्य असतं आम्हाला, त्यांचं पण आपण मनोगत व्यक्त करू.
अतुल भाऊंनी जे पाणी दिलं आहे अक्षरशः म्हणजे मी ज्यावेळेस पाणी पाण्याचा कार्यक्रम होता त्या दिवशी मीच उलट भाऊंना फोन लावून बोलवलं होतं. आजची परिस्थिती अशी आहे, साठ फुटाचा सौदा दिला आहे आणि भाऊची एक विहीर होती पन्नास साठ फुटाची, त्याच्यामध्ये म्हणजे पाणीच नव्हतं, म्हणजे जेमतेम पाणी होतं, हंगा हंगामी दोन तीन महिन्यापुरतं पाणी लागत होतं, राहत होतं शेतामध्ये.
हां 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 जमतेम पाणी होतं बा. हा होतं पण जमतेम होतं. हां हां
आजची परिस्थिती अशी आहे की साठ फुटाचा सौदा दिल्यानंतर चाळीस फूट सुद्धा विहीर खोदू देत नाही आहे, दोन मोटारी देऊन ठेवूनसुद्धा उपसा होत नाही आहे, अशी परिस्थिती आहे. भाऊचं म्हणजे जलसंशोधनाचं काम मोठं चांगलं आहे आणि त्यांचं शेतकऱ्यासाठी योगदानसुद्धा चांगलं आहे.
धन्यवाद. चला मित्र, भेटू नंतर नंतरच्या व्हिडिओत. Thank you.
पाहून घेतो आम्ही.
हां.